एका हॉस्पिटलमध्ये एक रिसेप्शनिस्ट असणारी तरुणीला एकटं पाहतात, तिच्याजवळ जातात. आता मला तुला फीस द्यायची आहे या बहाण्यानं तिला एकटं पाहून त्या क्लिनिकच्या रिसेप्शनिस्ट तरुणीजवळ ते त्र्याहत्तर वर्षाचे आजोबा जातात. तिच्यासमोर पैसे ठेवतात. तरुणीनं पैसे घेण्यासाठी हात पुढे केल्यानंतर त्या तरुणीचा हात पकडतात आणि तू खूप छान दिसतेस, एका हातानं तिचा गाल पकडतात. या गालावर मला एक पप्पी दे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. तरुणी विरोध करू लागते. तरुणीला अस्वस्थ वाटू लागतं. अचानकपणे आपल्या आजोबाच्या वयाच्या व्यक्तीसोबत हा घडलेला प्रकार पाहून तरुणी घाबरून जाते. आजोबा मात्र जोमात. आजोबानं त्या तरुणीचा हात पकडून आपल्या पॅन्टच्या खिशावर ठेवतात आणि खिशात बघ, माझ्याकडे अजूनही भरपूर पैसे आहेत, हे पैसे घे, चल आपण हॉटेलात जाऊ, जेवण करू आणि माझ्यासोबत तू नको ते कर. आता हे केल्यानंतर तुला मी आणखीनही काही पैसे देईल, अशी बतावणी त्या तरुणीसोबत करतात. वैद्यकीय क्षेत्रातलं शिक्षण घेतलेली ही रिसेप्शनिस्ट तरुणी या प्रसंगाने खूपच घाबरून जाते आणि आजोबा तुम्ही काहीतरी चुकीचं करताय, आजोबाचा हात झटकते. एवढ्यावरही ते बिथरलेले आजोबा वयवर्ष त्र्याहत्तर, ज्यांचं नाव होतं सुरेश चंद्र चोरडिया, ज्यांच्या नावातच सुरेश आहे, आयुष्याची रेष मात्र वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी वेगळीच पडली. आजोबा तुम्ही काहीतरी वेगळं करतायत, तुम्हाला वयाची जाणीव नाही आहे, माझा हात सोडा म्हणून ती तरुणी किंचाळी ठोकती. तिच्या किंचाळ्यानं आसपासची माणसं जमा होऊ लागतात. तरीसुद्धा आजोबा मात्र हट्ट सोडायला तयार नाहीत. आजोबा पुन्हा तिच्या गालाला हात लावायला हात समोर करतात. तरुणी हात हिंजाळून हॉस्पिटलच्या खाली उतरते. आता तरुणीने आरडाओरड केल्यानंतर बघ्यांची गर्दी जमा होते. ह्या सुरेशचंद्र चोरडिया नावाच्या नराधमानं वयवर्ष त्र्याहत्तर वर्ष असताना आपल्या आजीच्या, आपल्या नातवाच्या, नातीच्या वयाच्या तरुणीसोबत केलेला हा प्रकार केवळ श्रीमंतीचा माज दाखवणार आहे. पैशाच्या जीवावरती आपण कामगार, गोरगरीब तरुणीची अब्रू लुटू शकतो, हा काहीसा पायंडा श्रीमंतवर्गीय लोकांमध्ये अलीकडे खूपच रुजू घातला आहे. कारण अशा घटना पैशाच्या जीवावरती मस्तवाल दाखवणारी, मस्ती दाखवणारी अनेकशा घटना महाराष्ट्रात घडत असतात. पैशाच्या जीवावर तुम्ही जमीन घेऊ शकता, प्लॉट घेऊ शकता, पैशाच्या जीवावर तुम्ही मोठे मोठे टावर्स उभा करू शकता, पण गरिबाची इज्जत विकत घेऊ शकत नाही. हा धडाच त्या तरुणीनं त्या त्र्याहत्तर वर्षाच्या वृद्धाला शिकवला. हा नराधाम खाली उतरल्याच्या नंतर, बघ्यांची गर्दी जमा झाल्याच्या नंतर ती तरुणी police स्टेशनच्या दिशेनं चालू लागली. तरीसुद्धा हा त्र्याहत्तर वर्षाचा नराधाम ओरडून, अगं थांब, उद्या तू हॉस्पिटलमध्ये असशील का, मी उद्या परत येईल, तुला आणखीन पैसे देईल, अशी हाक, अशी आवाज त्या वृद्ध तरुणानं पुन्हा त्या तरुणीला दिली. आता तरुणीनं ठरवलं की याला अद्दल घडवायची. तरुणीनं सरळ विश्रामबागच्या police स्टेशनशी संपर्क केला आणि या आजोबावरती महिलांच्या प्रतिबंधात्मक कायद्यानुसार गुन्हाही दाखल केला. मित्रांनो, ही एक प्रवृत्ती आहे की त्र्याहत्तर वर्ष वय झाल्याच्या नंतर एका काम करणाऱ्या तरुणीवरती सार्वजनिक ठिकाणी हात टाकून तिचा हात पकडून पैशाची जी मस्ती दाखवली, जी श्रीमंतीचा माज दाखवला, हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारा आहे. पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं. आता पुण्यामध्ये सगळंच काय मिळतं, शिक्षणाची मायानगरी समजली जाते, माहेरघर समजलं जातं, संस्कृतीचा वारसा समजला जातो. त्या पुण्याच्या गजबजलेल्या ठिकाणी विश्रामबागाच्या police स्टेशनच्या हद्दीमध्ये असा प्रकार घडणं निश्चित मानवजातीला काळीमा फासणार आहे. अशा त्र्याहत्तर वर्षाच्या आजोबावरती police आता लवकरच ॲक्शन घेण्याच्या मूडवर आहेत. मित्रांनो, हे असे प्रकार सर्रासपणे महाराष्ट्रामध्ये चालू असतात आणि हे प्रकारावरती वेळीच कायद्याचा जर जाच राहिला तर ह्या अशा प्रकारच्या व्यक्तींना कायद्यानं धडा शिकवणे शक्य होईल. असं म्हणतात की तरुणाचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे. तरुणांकून तरुणीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रात नवीन नाहीत, परंतु अशा त्र्याहत्तर वर्षाच्या व्यक्तीनं आपल्या नातीच्या वयाच्या तरुणीवरती हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवा जिथे केली जाते, जिथे रुग्णसेवा हाच ईश्वर मानला जातो, तिथे एका तरुणीवरती हात टाकणं हा प्रकार किळसवाणा आहे. अशा प्रकारावरती आता police काय ॲक्शन घेतात हे माध्यमांमध्ये चर्चेला जाऊ लागले. पुढील माहिती घेण्यासाठी थांबूया. धन्यवाद.